तर बघू शकता शिवा विन झालेला आहे. विजय नाईक, विजय नाईक बघू शकता विजय आणि परत एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज एक गाव सोडून आपला मैदान, घरचा मैदान मोपाटी मौला मैदान आहे. तर आज दोघांना घेऊन जायचं आहे, शिवा शिवाबाई आणि आपला बारूद बाय. बारूद काय चले चले बारूद बाय. लय दिवस पलवला नाही याला, तर आता पलवायचा आहे. तर चला आता भेटू अड्ड्यामध्ये, एकदम पद्धतशीर काम.
शिवाला टेम्पोत भरलेला आहे, बारूदला भरत आहे.
प्रसन्न घोट पनवेल फक्त बलदुर उजवी. अकरा बादल्या आणि दोन गोंडे डोमीजर आजच्या मैदानात जोरबाजी. आणि स्पर्श राहुल पडला अक्कोलवाडी पनवेल यांचा रायफल बिंजोरचे गोलाचा मानकरी दिल्याबद्दल रायफल सोबत महाराज पाहला स्वर्गीय गणेश भाऊ दुधाने, दशरथ दुधाने यांचा महाराज. आकाश ड्रायव्हरला पाच हजारचा बक्षीस, समालोचन करताना दोनशे रुपयाचा बक्षीस. धन्यवाद.
तर बघू शकता शिवा विन झालेला आहे. आता चालू अड्ड्यामध्ये एकदम पद्धतशीर काम. आणि बैल आपला जिंकलेला आले. तुम्ही धरा. बघू शकता बारूद, बारूदला पाहिजे आहे. आणि हा जो हरणे आहे तो मावलशी खास मागवलेला आहे. आणि तुम्ही भाऊ बघू शकता आपले. मग शंभर टक्के काय बोलशाल, बैल घेऊन आले तुम्ही सकाळी किती वाजता?
नऊ वाजता आलतो.
प्रवास प्रवास कसा आला?
घरातून नऊ वाजता निघलो. अड्ड्यात अड्ड्यात दो- तीन तास लागले यायला.
म्हणजे बारा परत शर्यत मस्त आली ना आपली.
बारा बारा साडेबारा. मस्त आलं मग.
हेच आपले भाऊ बैल घेऊन आलेत, बघू शकता हरण्या आणि शिवा आहे. झालेला आहे गाडीचा गुलाल. आता आहे बारूदची बारी. चला बारूदला काढलेला आहे, बघू शकता. आणि मऊ बारी मी आलो लेट. मऊचा अड्डा बघू शकता.
विजय नाईक, विजय नाईक तुम्ही बघू शकता. विजय आणि आमचा हे कुठला नखरा आहे का? नखरा आहे ना? महबूब, महबूब,
गाडी सुटली बघा बिंदूरचे, कृपया लक्ष द्या समोर. सुंदर अशा गाड्या पळतात बघा. कोण होणार बिंदूरच्या गोलाचा मानकरी? इकडं महबूब पळतोय, तिकडं सुंदर अशी गाडी पळते बघा. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारणार? सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत सुरू आहे बघा. अतिशय सुंदर लढत आणि निर्वाद वर्चस्व महबूबचा.
काजू, काजू इकडे बघ. काजूचा मित्र. रात्र झाली, आता गाडी होईल का आपली? सात वाजायला आलं.
होईल ना दादा, हा बघूया.
आयोजक कसे करतात त्याचं.
पण तुम्ही एवढे सर कुठे होतं? मी बैलाजवळ होतो.
आमची गाडी लय लेट जमली दादा.
जमली पण लय तुम्ही लेट आलं. मी एकटाच तिथं बैलाजवळ होतो.
सिद्धू कुठे गेला? ए सिद्धू, इकडे.
तर आता वाजले ना सात. आता बैलाला चढवतो इथून. दादा, काय बोलशाल तुम्ही बैल?
इथं झाला मैदान ना? हा. बरोबर काय शेठ? हा? दोनच फक्त गाड्या मोठ्या घेतल्या ना आपण, दुसऱ्या कोणत्या गाड्या घेतल्या? आणि ऐका ना शेठ, कमिटी हो पण तीस.